श्री स्वामी समर्थ निशाराज वॉईस या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेमुळे तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते तर चो चोवीस जुलै दोन हजार पंचवीसला दीप अमावस्या आहे तर दीप अमावस्याच्या देव्यांच्या अवस्थेची कहाणी आपण ऐकणार आहोत तर चला मग ऐका दीपकांनो तुमची कहाणी आटपाट नगर होतं तिथे एक राजा होता त्याला एक सून होती तिने एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरावरती आळ घातला आपल्यावरचा प्रमाद टाळला इकडे उंदरांनी विचार केला की आपल्यावर रोगाचंच आळ घातला आहे तेव्हा आपण हिचा सूट घ्यावा म्हणून सर्वांनी तिचा विचार केला रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या हातुंड्यात नेऊन टाकली दुसऱ्या दिवशी तिची फजिती झाली सासूधीरांनी निंदा केली घरातून तिला घालून दिलं तिचा रोजचा नेम असे रोज दिवे घासावी तेल वात करावी स्वतः दिवे लावावेत साखरेने त्याच्या ज्योती साराव्यात दिव्याच्या अवस्थेच्या दिवशी त्यांना चांगला नैवेद्य दाखवावा पण ती घरातून निघून गेल्यावर हे सर्व बंद पडलं पुढे दिव्यांच्या अवसेची दिवशी राजा शिकारून येत होता एका झाडाखाली मुक्कामाला उतरला तेथे ते एक चमत्कार त्याच्या दृष्टीस पडला आपल्या गावातील सर्व दिवे अदृश्य रूप धारण करून झाडावर येऊन बसले आहेत एकमेकांशी गोष्टी करीत आहेत कोणाच्या घरी जेवायस काय दिलं होतं कशी कशी पूजा मिळाली वगैरे वगैरे आहे सर्वां सर्वत्रांनी आपापल्या घरी घडलेली गर हकीकत सांगितली त्याच्या मागून राजाचा घरचा दिवा सांगू लागला बाबांनो काय सांगू यंदा माझ्यासारखा हतबग कोणी नाही मी दरवर्षी सर्व दिव्यात मुख्य असायचा माझा थाटमाट जास्ती व्हायचा त्याला यंदा अशा विपत्तीत दिवस काढावे लागत आहेत इतकं म्हटल्यावर त्याला सर्व दीपकांनी विचारलं असं होण्याचं कारण काय मग तो सांगू लागला बाबांनो काय सांगू मी ह्या गावच्या राजाचा घरचा दिवा त्याची एक सून होती तिने एके दिवशी घरातला पदार्थ स्वतःच खाल्ला आणि उंदरावरती आळ घातला आपल्यावरचा प्रमाण टळला इकडे उंदरांनी विचार केला हा आपल्यावर उगाचा आळ घातला आहे तेव्हा आपण तिचा सूड घ्यावा म्हणून सर्वांनी विचार केला व ती रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या हंतरुणात नेऊन टाकली दुसऱ्या दिवशी तिची फजिती झाली सासूधीरांनी निंदा केली घरातून तिला घालवून दिलं म्हणून मला हे दिवस आले ती दरवर्षी माझी मनोभावे पूजा करीत असे जिथं ती असेल तिथं खुशाल असो असे म्हणून त्यानं तिला आशीर्वाद दिला हा सर्व घडलेला प्रकार राजानं श्रवण केला आपल्या सुनेचा अपराध नाही अशी त्याला खात्री पडली घरी आला आणि विचारलं कोणी प्रत्यक्ष पाहिलं आहे काय म्हणून चौकशी केली तेव्हा कोणीही पाहिलं नाही असे समजलं मग तिला पाठून आणविलं झाल्या गोष्टीची क्षमा मागितली साऱ्या घरात मुख्य तयारी दिली सुखानं रामराज्य करू लागली तर जसा तिला दीपक पावला आणि तिच्यावरचा आळ तळला तसा तुमचा आमचा टळो ही साठा उत्तराची कहाणी उत्तरी सुखोल संपूर्ण